15 February 2026. दैनिक चालू घडामोडी बाय MPSC Jagran. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. अलीकडेच जागतिक रेडिओ दिन कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फेब्रुवारी 13. स्पष्टीकरण. या वर्षाची संकल्पना "Radio and Artificial Intelligence, AI is a tool, not a voice", म्हणजेच रेडिओ आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, AI हे केवळ एक साधन आहे, आवाज नाही, ही या गोष्टीवर भर देते की तंत्रज्ञान मानवी स्पर्शाला न बदलता ब्रॉडकास्टिंगला कशा प्रकारे मदत करू शकते. तसेच फेब्रुवारी 13 याच दिवशी भारत सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिन साजरा करतो. प्रश्न 2. अलीकडेच कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेवर एक राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, नवी दिल्ली. प्रश्न 3. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाच्या हवाई दलाने इन सिटू हा संयुक्त हवाई सराव केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, थायलंड. स्पष्टीकरण. भारतीय हवाई दल आणि थायलंडचे रॉयल थाई एअरफोर्स यांनी मलाक्का सामुद्रधुनीजवळ ऑपरेशनल कोऑर्डिनेशन आणि इंटरऑपरेबिलिटी वाढवण्यासाठी हा संयुक्त सराव केला आहे. थायलंड देशाबद्दल माहिती. राजधानी बँकॉक, चलन थाई बाट, पंतप्रधान अनुतीन चर्नविराकुल. प्रश्न 4. अलीकडेच कोणाला चांग फ्रेंडल मानवतावादी पुरस्कार 2026 प्राप्त झाला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, वरील दोन्ही, डॉक्टर हरिप्रिया अरविंद आणि डॉक्टर आर व्यंकटेश. स्पष्टीकरण. पुडुचेरीचे डॉक्टर हरिप्रिया अरविंद आणि डॉक्टर आर व्यंकटेश यांना मोतीबिंदू उपचारांसाठी हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. ASCRS फाउंडेशनद्वारे दिल्या जाणाऱ्या या पुरस्कारांतर्गत अरविंद I care सिस्टीमला 1 लाख डॉलर्सची आर्थिक मदत मिळेल. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार. भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ वीरभद्रन रामनाथन यांनी क्राफोर्ड पुरस्कार 2026 जिंकला. दलाई लामा यांनी 68व्या ग्रॅमी अवॉर्ड्समध्ये आपला पहिला ग्रॅमी पुरस्कार जिंकला. व्हिक्टोरिया बेकहॅम यांना फ्रान्समध्ये Knight of Arts and Letters या पदवीने सन्मानित करण्यात आले. वायली रिसर्च हिरोज पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय चंद्रकांत लहारिया बनले. वैयक्तिक श्रेणीत सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2026 साठी सीता शेळके यांची निवड झाली. बनारस साहित्य महोत्सव 2026 मध्ये नमिता गोखले यांना भारतेंदू हरिश्चंद्र लाईफटाईम अचीव्हमेंट पुरस्काराने सन्मानित केले जाईल. प्रश्न 5. अलीकडेच चर्चेत असलेले Four Stars of Destiny: An Autobiography हे पुस्तक कोणाचे आत्मचरित्र आहे?
याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, मनोज मुकुंद नरवणे. आता पाहू इतर महत्त्वाची पुस्तके. नवीन कुंडू लिखित रिक्लेमिंग इन्क्रेडिबल या नवीन पुस्तकाचे प्रकाशन झाले. The great sections hack हे पुस्तक उर्जित पटेल यांनी लिहिले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संथाली भाषेत भारताचे संविधान जारी केले. डॉक्टर सिकंदर कुमार लिखित मोदी युगात भारताचे आर्थिक सक्षमीकरण या पुस्तकाचे प्रकाशन झाले. CP Radhakrishnan यांनी सनातन संस्कृतीची अटल दृष्टी या पुस्तकाचे अनावरण केले. शिखर धवनचे आत्मचरित्र The One Cricket My Life and More प्रकाशित झाले. रिचा शर्मा लिखित फाइंडिंग होम अगेन या कादंबरीचे प्रकाशन झाले. बर्जिस देसाई लिखित मोदींचा मिशन हे पुस्तक प्रकाशित झाले. प्रश्न 6. अलीकडेच मानवाधिकार पुढाकार परिषदेची तिसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित केली जाईल? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, सौदी अरेबिया. सौदी अरेबिया देशाबद्दल माहिती. राजधानी रियाध, चलन सौदी रियाल, राजा सलमान बिन अब्दुलअजीज अल सौद, पंतप्रधान मुहम्मद बिन सलमान अल सौद. येथे भारताचे राजदूत सुहैल एजाज खान हे आहेत. आता पाहू सौदी अरेबियाशी संबंधित इतर चालू घडामोडी. सौदी अरेबियाने 50 वर्षे जुनी कफाला पद्धत बंद केली. सौदी अरेबियात P4 जागरूकता कार्यक्रमासह तेलुगू भाषा दिन साजरा करण्यात आला. भारताने दागिन्यांच्या व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी जेद्दाह येथे साजेक्स 2025चा शुभारंभ केला. सौदी अरेबियाने नुसुक उमरा सेवा सुरू केली. भारत आणि सौदी अरेबियाने सागरी सहकार्य वाढवण्यासाठी संयुक्त कार्यगटाची स्थापना केली. प्रश्न 7. अलीकडेच संशोधकांनी कोणत्या राज्याच्या किनारी भागात सागरी किड्यांच्या दोन नवीन प्रजातींचा शोध लावला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल, राजधानी कोलकाता, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राज्यपाल CV आनंद बोस. येथे लोकसभा 42, राज्यसभा 16 आणि विधानसभा 295 जागा आहेत. आता पाहू पश्चिम बंगालशी संबंधित इतर चालू घडामोडी. IPS Piyush Pande यांची पश्चिम बंगालचे नवीन DGP म्हणून नियुक्ती झाली. पश्चिम बंगालमधील मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. पश्चिम बंगाल सरकारने आपल्या कर्मश्री या 100 दिवसीय रोजगार योजनेचे नाव बदलून महात्माश्री केले आहे. लिओनेल मेस्सीच्या 70 फूट उंच लोखंडी पुतळ्याचे अनावरण कोलकाता येथे करण्यात आले. निवृत्त न्यायमूर्ती रवींद्रनाथ सामंत यांची पश्चिम बंगालचे नवीन लोकायुक्त म्हणून नियुक्ती झाली.
क्रिकेटपटू रिचा घोष पश्चिम बंगाल पोलिसात DSP बनली. भारतीय नौदलात पाणबुडी विरोधी युद्धनौका आंद्रोत कोलकाता येथे सामील झाली. प्रश्न 8. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने आमदारांसाठी AI आधारित डिजिटल उपस्थिती प्रणाली सुरू केली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण: आंध्र प्रदेशने आमदारांची जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी ही प्रणाली सुरू केली आहे, जी प्रत्यक्ष रजिस्टरची जागा घेईल आणि रिअल टाईममध्ये उपस्थितीचा मागोवा घेईल. आंध्र प्रदेश राज्याची माहिती. राजधानी अमरावती. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू. राज्यपाल जे अब्दुल नझीर. आता पाहू आंध्र प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू AIचा शुभारंभ झाला. पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोच्या 9व्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन आंध्र प्रदेशमध्ये करण्यात आले. आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी 24 तासांच्या आत 5555 महिला आणि विद्यार्थिनींना ई-सायकल वाटप करून Guinness Book of World Record केला. जागतिक आर्थिक मंचाने आंध्र प्रदेशमध्ये चौथे औद्योगिक क्रांती केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली. आंध्र प्रदेश होप आयलँडवर सॅटेलाइट लॉन्च सुविधा विकसित करणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जाईल. आंध्र प्रदेशच्या पोंडुरू खादीला GI tag मिळाला. प्रश्न 9. अलीकडेच गुजरातच्या गिफ्ट सिटीचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, उदय कोटक. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. निवेदिता दुबे विमानतळ प्राधिकरण मंडळाच्या पहिल्या महिला सदस्या बनल्या आहेत. इंदरपाल सिंह वालिया यांनी ईस्टर्न एअर कमांडची धुरा सांभाळली. इंडसइंड बँकेचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून अरिजित बसू यांची नियुक्ती झाली. ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ एशियाचे अध्यक्ष म्हणून शेख जोआन बिन हमद अल थानी यांची निवड झाली. टाटा कम्युनिकेशन्सने गणेश लक्ष्मीनारायणन यांची MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. अमेलिया वालवर्डे यांची भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली. केजाद भारुचा यांची HDFC बँकेचे पूर्णवेळ संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रश्न 10. अलीकडेच कोणत्या राज्यात स्त्री सुरक्षा योजना अधिकृतपणे सुरू करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, केरळ. स्पष्टीकरण: मुख्यमंत्री पिनारई विजयन यांनी या योजनेचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत बेरोजगार महिला आणि ट्रान्सजेंडर महिलांना दरमहा 1000 रुपये पेन्शन दिली जाईल. केरळ राज्याची माहिती. राजधानी तिरुवनंतपुरम. मुख्यमंत्री पिनारई विजयन. राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा 20, राज्यसभा 9 आणि विधानसभा 140 जागा आहेत.
आता पाहू केरळशी संबंधित इतर चालू घडामोडी. केरळमध्ये AI आधारित आक्रमक वनस्पतींच्या ओळखीसाठी निओफाईट ID app launch झाले. केरळमध्ये ऑर्किडची नवीन प्रजाती शोधली गेली. केरळने बॅसिलस सबटिलिसला आपला राज्य सूक्ष्मजीव घोषित केले. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने EV स्वीकारण्यात केरळ देशात आघाडीवर आहे. केरळने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी इरोनेट सुरू केले. अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. सबरीमाला श्री धर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. भारताचे पहिले 24 तास 7 दिवस ओपन नेटवर्क कोर्ट केरळच्या कोल्लममध्ये सुरू झाले. प्रश्न 11. अलीकडेच पहिली ब्रिक्स शेर्पा बैठक 2026 कोठे पार पडली? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, नवी दिल्ली. स्पष्टीकरण. भारताने 9 ते 10 फेब्रुवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे या बैठकीचे आयोजन करून 2026च्या ब्रिक्स अध्यक्षपदाची सुरुवात केली. या वर्षाची थीम लचिलेपणा, नाविन्य, सहकार्य आणि स्थिरता निर्माण करणे अशी आहे. प्रश्न 12. अलीकडेच कोठे पंगोलिनची शिकार आणि व्यापारावर बंदी घालण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, नागालँड. स्पष्टीकरण. नागालँडमधील संगतम नागा आदिवासी संस्थेने आपल्या अधिकार क्षेत्रात पंगोलिनची शिकार आणि व्यापारावर बंदी घातली आहे. युनायटेड संगतम लिखम पुमजीने हा ऐतिहासिक प्रस्ताव मंजूर केला. नागालँड राज्याची माहिती. राजधानी कोहिमा, मुख्यमंत्री नेफियू रिओ, राज्यपाल अजय कुमार भल्ला. येथे लोकसभा 1, राज्यसभा 1 आणि विधानसभा 60 जागा आहेत. आता पाहू नागालँडशी संबंधित इतर चालू घडामोडी. नागालँडमध्ये जुन्या हस्तलिखित जन्म मृत्यू नोंदींच्या डिजिटलायझेशनला सुरुवात झाली. नागालँडमध्ये रुसोमा संत्रा महोत्सव आयोजित करण्यात आला. नागालँडमध्ये होया नागाएन्सिस नावाच्या वनस्पतीची नवीन प्रजाती शोधली गेली. नागालँडमध्ये मिशन वॉटरशेड पुनरुत्थान सुरू करण्यात आले. नागालँडमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यांत वृद्ध आश्रम स्थापन केले जातील. नागालँडमध्ये 22व्या राष्ट्रकुल संसदीय संघ परिषदेचा समारोप झाला. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. अलीकडेच कोणते राज्य भारताचा सर्वात मोठा लोकर उत्पादक राज्य म्हणून उदयास आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, राजस्थान. आता पाहू अत्यंत महत्त्वाचे सराव प्रश्न. संशोधन आणि विकासावर सर्वाधिक खर्च करणारा देश चीन ठरला आहे. भारताने इंग्लंडचा पराभव करून ICC अंडर-19 विश्वचषक 2026 जिंकला.
कर्नाटकने वैधानिक गिग वर्कर्स वेलफेअर डेव्हलपमेंट बोर्डाची अधिसूचना जारी केली. ॲक्सिस बँकेने लघु व मध्यम उद्योगांसाठी विनाहमी रूफटॉप सोलर लोन सुरू केले. 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा स्पेन हा पहिला युरोपियन देश बनला. प्रजासत्ताक दिन 2026च्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावला. अपार आयडी तयार करण्यात छत्तीसगड राज्य आघाडीवर आहे. 95 देशांना जोडून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. ग्लोबल टीचर प्राइज 2026ने रुबल नागी यांना सन्मानित करण्यात आले. उत्तर प्रदेशने आपले पहिले आर्थिक सर्वेक्षण सादर केले. 16.5% हिश्श्यासह गुजरात भारताचे नूतनीकरणक्षम ऊर्जा पॉवरहाऊस बनले आहे. 72व्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद हरियाणाने रेल्वेचा पराभव करून जिंकले. देशातील पहिला पूर्णतः विम्याचा जिल्हा अलवर, राजस्थान बनला आहे. जगातील सर्वात मोठा compressed air energy storage plant चीनने सुरू केला. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यात एक्सरसाइज वायू शक्तीचे आयोजन केले जाईल? दिलेल्या पर्यायातून या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.